जर तुम्ही देवाचं प्रतिरूप आहात, जर तुम्ही देवाच्या मार्गावर आम्ही चलत आहोत, देवाच्या उपस्थितीमध्ये आम्ही जीवन जगत आहोत, तर एक गोष्ट आमच्या डोक्यात असणं गरजेचं आहे, जुना आदाम आम्ही आमच्यातून काढला पाहिजे. हालेलुया. जुना आदाम आम्हाला काढायचा आहे आणि नवीन आदाम जो प्रभू येशू ख्रिस्त त्याला आमच्यामध्ये परिधान करायचं आहे. तेव्हा जे तुम्ही देवाचे प्रतिरूप आहात, परत तुम्ही आत्म्याने, शरीराने, मनाने आणि विचाराने देवासोबत एक केले जाल. हालेलुया. पण जोपर्यंत आम्ही ख्रिस्ताला परिधान करत नाही तोपर्यंत आमचं मन, आमचं शरीर, आमचं हृदय देवासोबत एक होऊ शकत नाही. का? कारण की पहिला आदाम हा देवाच्या उपस्थितीला घाबरणार आहे. पहिला आदाम देवाच्या आज्ञेचं उल्लंघन करणार आहे. पहिला जो आदाम आहे तो जगिक गोष्टीमध्ये जास्त लक्ष देणार आहे. पहिला जो आदाम आहे तो देवापासून पळणार आहे, तो देवाच्या उपस्थितीमध्ये येणारा नाहीये. आणि म्हणून बऱ्याच वेळा आम्ही देवामध्ये तर चालतो, पण जुना आदाम आमच्यामध्ये लपलेला असतो. हालेलुया. मग अचानक काहीतरी प्रॉब्लेम झालं की लगेच तो आदामाचा आत्मा जागृत होतो आणि लगेच भीती वाटायला लागते, आता काही खरं नाही. लगेच आपल्या डोक्यात विचार, आता संपलं, आता काही खरं. ज्यावेळेस आम्ही निराशामध्ये येतो त्यावेळेस आम्हाला जास्त प्रार्थनेची गरज असते, त्याच वेळेस आम्ही जास्त देवापासून लांब जातो. का? कारण की जुना आदाम आहे, पाप केल्यानंतर तो देवाच्या जवळ आला नाही, तो देवापासून लांब पळू लागला. बायबल सांगतो परमेश्वर एदन बागेत आला आणि विचारलं, आदामा आदामा तू कुठं आहेस? ते म्हटला, प्रभू मी तुझा शब्द, तुझी उपस्थितीला पाहून मी घाबरलो आणि मी लपलो. हालेलुया. मला आज तुम्हाला सांगायचं आहे, जुना आदाम म्हणजे काय? आमच्यातले सर्व जुने स्वभाव आम्ही सोडले पाहिजे. ख्रिस्ताच्या अगोदरचं जीवन आणि ख्रिस्ताच्या नंतरचं जीवन.
ख्रिस्ताचं अगोदरचं जीवन जे आहे ते फार भयानक आहे. जोपर्यंत ख्रिस्त आमच्यात नव्हता त्यावेळेस आम्ही अनेक प्रकारच्या पापात होतो, अनेक प्रकारच्या बंधनामध्ये होतो, अनेक प्रकारच्या वाईट गोष्टी आमच्या जीवनात होता. पण आता ख्रिस्त आमच्यामध्ये आहे तर आम्ही त्या सर्व वाईट गोष्टी सोडलेल्या आहेत. सर्व त्या वाईट गोष्टीतून आम्ही बाहेर निघलेले आहोत. सर्व त्या पापाच्या मार्गाला आम्ही सोडून सनी धार्मिकतेच्या मार्गावर आम्ही चालत आहोत. हालेलुया.